माजी खासदार उत्तमसिंग पवार यांच्या संकल्पनेतून आणि युवा पर्व फाउंडेशन यांच्या वतीने मतदान जनजागृती अभियानाअंतर्गत मतदान का करावे या विषयावरती युवकांना मार्गदर्शन करण्यात आले.
यावेळी माजी खासदार उत्तमसिंग पवार यांनी उपस्थित युवकांना मार्गदर्शन केले. लोकशाही पद्धतीने होणाऱ्या निवडणुकीच्या प्रक्रियेत मतदान करणे हे प्रत्येकाचं नैतिक कर्तव्य आहे. जनतेचं राज्य निर्माण करण्यासाठी तरुणांनी मतदान करावे. लोकशाही बळकट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदान केलं गेलं पाहिजे. यासह मतदान करताना आपली काही कर्तव्य म्हणजेच धर्म, जात, पंथ याच्या आधारावरती मतदान करू नये. मतदान करण्यासाठी कुणाच्याही आमिषाला बळी पडू नये आणि आपले अमूल्य मत विकू नये. तसेच मतदानात युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा. देश आणि देशाचे व्यक्ती स्वातंत्र्य आणि लोकशाही बळकट करण्यासाठी एक पाऊल उचला आणि सुसज्ज भारताचे सुसंस्कृत नागरिक बना, असे मार्गदर्शन माजी खासदार उत्तमसिंग पवार यांनी यावेळी उपस्थित तरुणांना केले. या कार्यक्रमाला माजी खासदार उत्तमसिंग पवार, क्षितिज पवार, वैभव तांगडे, चेतन डाखोरे, सोपान इंगळे यांच्यासह मोठ्या संख्येने तरुण सहभागी झाले होते.
युवा पर्व फाउंडेशन महाराष्ट्र राज्य याच्या वतीने आपण मतदान जनजागृती अभियान सुरू केले. चला मतदान करूया, लोकशाही बळकट करूया. याचं जे तुम्ही टॉपिकच बघितला आपला, तर मतदान आपल्याला काय करायचं आहे, मतदान करताना आपली काय कर्तव्य आहे आणि मतदान युवकांचा काय मेन रोल आहे, यासाठी आपण आज या ठिकाणी सर्वांना बोलवलं होतं. तर या ठिकाणी आपण आज उत्तम सिंह दादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेची सुरुवात छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून आपण आज केलेली आहे. या ठिकाणी आपल्या सर्व सहकारी जमा झाले होते. तर आपलं फाउंडेशन हे नेहमीच युवकांसाठी असेल, महाराष्ट्रातील त्यांच्या नोकरीसाठी असेल, व्यवसायासाठी असेल आणि इतरत्र त्यांच्या बाकीच्या पण ज्या मूलभूत गरजा आहेत यासाठी नक्कीच पुढे येऊन आपण मदत केलेली आहे. कोरोना काळ असेल किंवा वैयक्तिक आपण ज्या आरोग्यासाठी आपण आतापर्यंत मदत करतो सर्वच आपण, ते आपण पहिल्यापासून करतोच आणि आपल्या विविध मोहीम ह्या महाराष्ट्रात चालू असतात. तर आपण त्यातच आज एक नवीन मोहीम तयार केलेली आहे. पुढच्या परत निवडणुकीसाठी पण असेलच, त्यात आपण काय बदल करू शकतो. पण आज आपण या संपूर्ण महाराष्ट्रात मतदार जनजागृती अभियान राबवतोय असं मी युवा पर्व फाउंडेशनच्या माध्यमातून सांगतो. आपलं फाउंडेशन हे कुठल्याही राजकीय पक्षाचं नसून आणि कोणाच्या आधी नाहीये. जो आपले मार्गदर्शक असेल, आपला जे पुढे येऊन मदत करता यांच्यासाठी आपण नक्कीच आज आपल्याला उत्तमसिंह दादा पवारांनी संकल्पना दिली, त्याच्या माध्यमातून आपण आज सर्व एकत्र येऊन या ठिकाणी जमलो आणि आपण हा कार्यक्रम घेतला. त्यामुळं त्यांचे पण मी आभार मानतो मनापासून. दादांनी आपला वेळ दिला, त्यांनी मार्गदर्शन केलं मोला मोलाचं. आणि फाउंडेशन हे आपलं विविध उपक्रम राबवण्यासाठी नेहमीच तत्पर असतं. छत्रपती संभाजीनगरमधून आपण आज ही मोहीम चालू करतो याचा आम्हाला आनंद आहे. याबद्दल तुम्ही सर्वांना याचा मी आभारी आहे. आणि विशेष म्हणजे आपण या विविध योजना राबवणारच आहोत मिळून आणि संपूर्ण महाराष्ट्रात आपण या ठिकाणी युवकांसाठी एक आपलं फाउंडेशन काहीतरी विजन काय निर्माण करू शकेल किंवा त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो यासाठी आपण सर्व एकत्र आलोय. कुठल्याही राजकीय पक्षाचं किंवा कुठल्याही संघटना किंवा कुठलेही अ, एखादं अ, वैयक्तिक किंवा कोणाचा हेतू याच्यामध्ये नाही आहे. त्यामुळे सर्वांसाठी आपलं फाउंडेशन असून त्यामुळेच आपण नाव दिलं आहे आपल्या फाउंडेशनचे की ताकद महाराष्ट्राची सर्वसामान्य युवकांची. आभार आहे, चला.